ती जिल्ह्यात शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. त्यानंतर राज्य सरकारच्या माध्यमातून नुकसान भरपाईच्या संदर्भात जी आर काढण्यात आले होते आणि त्यानंतर त्या जी आरच्या माध्यमातून नुकसान भरपाईची रक्कम दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झालेली आहे आणि आज सुद्धा शेतकऱ्यांना मेसेज आलेले आहेत, पैसे जमा झालेले आहेत. तर नेमके सर हे पैसे कशाचे आहेत आणि आतापर्यंत किती लोकांना पैसे मिळालेले, आपल्या हिंगोली जिल्ह्यातून किती तालुके पात्र होते, या संदर्भात आपण थोडक्यात माहिती द्या.
आपला ह्याच्यामध्ये सर्व शेतकऱ्यांना आता जे अतिवृष्टी झाली होती त्या अतिवृष्टीमध्ये जे काही आपले नुकसान आहे तो आधीच आपल्याला नुकसानीचे पैसे जे आहे ते आम्ही आपल्या खात्यामध्ये टाकून दिलेले आहे. त्याच्यामध्ये जवळपास तीनशे कोटीमध्ये जवळपास दोनशे चाळीस कोटी जे आहे ते ऑलरेडी अप्रूव्ह झालेले आहे. याच्या व्यतिरिक्त जे रब्बीचा आपला आता हंगाम चालू होऊ लागला आहे आणि रब्बीमध्ये आपल्याला वेगवेगळे खर्च करावे लागतात, त्याच्यासाठी शासनाने आपल्याला त्याच धर्तीवर आपल्या निधी जे आहे ते देऊ लागलो आहे. ते प्रति हेक्टरी जे आहे ते दहा हजार रुपये ते शासनाने जाहीर केलेला होता. त्याच्या द्वारे जे आता आपल्याला आज जे पैसे पडू लागले तो त्याच धर्तीवर आहे आणि त्या रब्बी हंगामामध्ये जे आपले खर्च वगैरे पडत असेल त्याच्यासाठी आपल्याला ते उपयोगीचा येईल.
सर मला एक परत विचारायचं आहे, जे की राज्य सरकारने परत सांगितलं होतं की अठरा हजार पाचशेप्रमाणे परत आपल्याला अनुदान मिळेल, हे परत अनुदान मिळणार का, या संदर्भात काय सांगता?
नाही, अठरा हजार पाचशे जोपर्यंत आता शासनाचा निर्णय होत नाही त्याच्याबद्दल मी कॉमेंट करू शकत नाही. परंतु आता जे आहे आपला सध्या ऑलरेडी शासनाने दोन ते तीन हेक्टेअरप्रमाणे वाढ दिलेली आहे आणि त्याच्या आधी पण तो तुम्हाला दहा हजार हेक्टेअरचं जे आहे प्रति हेक्टेअर दिलेला आहे. त्यानुसार जे आहे ते शासनाची निधी वितरण करणं आता पण चालू आहे आणि तो निधी जे आहे ते जास्तीत जास्त शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पण पडलेली आहे.
सर मागचा एक जी आर काढला होता, सुरुवातीला जी आर आला, त्यानंतर परत सुधारित जी आर आला आणि त्या जी आरच्या माध्यमातून साधारण किती तालुके हिंगोली जिल्ह्यातले पात्र केले होते?
सगळे सगळे तालुके पात्र झाले.
पूर्णच्या पूर्ण जिल्हे पात्र आहेत. आणि ही होत्या सरच्या माध्यमातून प्रतिक्रिया. आता जे काही सध्याचं अनुदान आहे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होत आहे, हे रब्बीचं अनुदान आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर ते पैसे जमा होण्याकरता काल सुद्धा सुरुवात झाली होती आणि आज सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होत आहेत. आता इथून जे बाकी जे काही शेतकरी असेल त्या देखील शेतकऱ्यांना पैसे मिळतील. या संदर्भात आपल्याला सविस्तर अशी माहिती श्री सन्माननीय राहुलजी गुप्ता सर, जिल्हाधिकारी साहेब हिंगोली यांच्या माध्यमातून देण्यात आलेले आहे. तर नक्कीच चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. जय श्री नमस्कार सर, धन्यवाद.